मानसशास्त्र म्हणतं, आपल्याला आयुष्यात जी जी लोकं भेटतात त्याच्यामागे काहीतरी प्रयोजन असतं. एकतर आपल्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी त्यांची गरज असते किंवा त्यांच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी त्यांना आपली गरज असते. चूक झाली असेल तेव्हा मान्य करा आणि जेव्हा तुम्ही बरोबर असाल तेव्हा शांत राहा. तुमचे नातेसंबंध जपण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. प्रत्येकाकडून आयुष्यात चुका होतातच, परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांना आयुष्यभर त्यांची किंमत मोजावी लागेल. कधीकधी चांगली लोकंसुद्धा चुकीचा निर्णय घेतात. याचा अर्थ ते वाईट आहेत असा होत नाही. याचा अर्थ आपण सगळी माणसं आहोत आणि आपल्या हातून चुका होणं साहजिक आहे असा होतो. मानसशास्त्र म्हणतं, जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम्सवर लक्ष केंद्रित कराल तेव्हा तुम्हाला अधिक प्रॉब्लेम्स येतील. जेव्हा तुम्ही सोल्युशनवर लक्ष केंद्रित कराल तेव्हा तुम्हाला अधिक सोल्युशन सापडतील. मानसशास्त्र म्हणतं, जेव्हा लोक तुम्हाला म्हणतात आमचे तुमच्यावर प्रेम आहे किंवा आम्हाला तुझी काळजी आहे, तेव्हा लगेच जास्त खुश होऊ नका. प्रश्न हा आहे, कधीपर्यंत? कारण ऋतुप्रेमाने लोकसुद्धा बदलतात. जेव्हा तुमचा मूड खराब असेल तेव्हा तोंड बंद ठेवा, कारण तुम्हाला मूड बदलण्यासाठी अनेक संधी मिळतील, पण तोंडातून निघालेले शब्द बदलण्यासाठी एकही संधी मिळणार नाही. मानसशास्त्र म्हणतं, नेहमी काहीतरी नवीन नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, कारण जेव्हा आपण माहीत असलेल्या त्याच त्याच गोष्टी करतो तेव्हा आयुष्य कंटाळवाणं होतं. वेदना तुम्हाला मजबूत बनवतात, भीती तुम्हाला शूर बनवते, प्रेमभंग तुम्हाला शहाणं बनवतो. मानसशास्त्र म्हणतं, आज तुम्हाला कितीही त्रास वेदना होत असल्या तरी एक दिवस जेव्हा तुम्ही मागे वळून बघाल तेव्हा तुम्हाला जाणवेल या सगळ्या संघर्षामुळेच तुमची आज प्रगती झाली आहे. तुमच्यावर मनापासून प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला कधीही सोडणार नाही किंवा तुम्हाला आयुष्यातून जाऊ देणार नाही. परिस्थिती कितीही वाईट असली अगदी तरीही. चांगला मूड नसताना सुद्धा हसण्याने तुमचा मूड लगेच बदलू शकतो, कारण हसण्याने तुमच्या मेंदूमध्ये आनंदी रसायन निर्माण होत असतं. जेव्हा तुम्ही शरीराच्या प्रेमात पडत नाही, आत्म्याच्या प्रेमात पडता आणि एकदा तुम्ही आत्म्याच्या प्रेमात पडला की शरीरासकट तुम्हाला सर्व काही सुंदर दिसू लागतं.